एपस्टीन फाईल्स मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव आल्याच्या नंतर आता देशभरामध्ये काँग्रेस जे आहे ते आक्रमक झालेलं पाहायला मिळतंय. मी आता पुण्यातल्या बालगंधर्व चौकात उभी आहे. तुम्ही जर माझ्या मागे बघितलं तर या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात येत आहेत. रास्ता रोको करण्याचा इशारा दिलेला होता, त्या अनुषंगानं पोलिसांनी रस्ता बंद केला. मात्र त्यानंतर आताची जर आपण परिस्थिती पाहिली तर अगदी दोनच मिनिट झालेले आहेत आंदोलन सुरू होऊन, लगेचच पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. आपण बघतोय या ठिकाणी सगळ्या आंदोलकांना पोलीस जे आहेत ते ताबा ताब्यात घेत असलेले पाहायला मिळतात.
आज नरेंद्र मोदींच्या एपस्टीन फाईलच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. या जो- जोपर्यंत नरेंद्र मोदी राजीनामा देत नाही किंवा देशाची माफी मागत नाही तोपर्यंत युवक काँग्रेसचा हा लढा चालू राहील.
चला चला.
राहुल गांधींना सुद्धा संसदेत बोलून दिलं जात नाही, त्याचप्रमाणे येथे सुद्धा आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय. देशातनं आणि सामान्य गल्लीपर्यंत सगळीकडे फक्त आणि फक्त हुकुमशाही चालली आहे.
देशाच्या युवकांचा आज काही काँग्रेस आणि विरोधी पक्षाचा आवाज नाहीये, हा जो आहे
या मोदींनी युवा काँग्रेस, युवा काँग्रेस, युवा काँग्रेस! अरे जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है,
पोलीस का हे आवाज देण्याचं काम संसदेत मोदी करतात आणि इथं MAHARASHTRA सरकार करतोय.
अरे जब जब मोदी डरता है, अरे देश की आंधी,
हा फक्त देशातील जनतेसाठी, विद्यार्थ्यांच्या युवकांचा विषय नाहीये, हा जागतिक विषय. याच्यावर पंतप्रधानांनी उत्तर देणं अपेक्षित आहे.
जब जब मोदी डरता है, अरे जब जब मोदी डरता है, अरे देश की आंधी, अरे देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी, जब जब मोदी
परवानगी नव्हती,
अरे देवा देवा देवा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही नहीं.
मोदींनी राजीनामा देऊन देशाच्या लोकांना
गुन्हे दाखल होतील, आम्ही तयार आहोत.
मोदींनी राजीनामा.
पोलीस कुठेही नेऊ देत, दोन चार आठ दिवस जेलमध्ये टाकतील तरी आम्ही तयार आहोत, परंतु युवकांचा आवाज, देशाचा आवाज लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
अर्थात युवकांचा आवाज.
आपण बघतोय या ठिकाणी युवक काँग्रेसचे हे सगळे कार्यकर्ते आहेत ज्यांच्याकडून ही तीव्र निदर्शनं या ठिकाणी करण्यात आली आणि विशेष म्हणजे आंदोलन केल्याच्या अगदी पहिल्या पाचच मिनिटांमध्ये या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. इनमिन या ठिकाणी जर पाहिले तर पंचवीस तीस आंदोलक होते. या पंचवीस तीस आंदोलकांसाठी या ठिकाणी जवळपास पाच पोलिसांचे पिंजरे मोठे मोठे आणलेले आहेत. या सगळ्यामध्ये कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार.
काय आंदोलन पण केलं जात नाही.
आंदोलन
ज्या पद्धतीने राहुल गांधीचा विरोधी पक्षाचा ज्या पद्धतीने आवाज दाबला जातोय त्या पद्धतीने आम्ही आंदोलन हे कंटिन्यू चालू ठेवणार आहे आणि विरोधी पक्षाचा हा आवाज हा रस्त्यात दाबला जात आहे. परवानगी दिली होती, परवानगी दिलेली होती, परवानगी दिलेली होती, परवानगी दिलेली होती. ज्या पद्धतीने काँग्रेसचा आवाज हा दाबलेला जातो, हा आवाज दाबला जाणार नाही. ज्या पद्धतीने राहुल गांधी असो, विरोधी पक्ष नेता असो, जो काय आवाज दा-, दाबला जातो, आमची मागणी एकच आहे की नरेंद्र मोदींनी नरेंद्र मोदींनी हा राजीनामा दिला पाहिजे.
कशाबद्दल?
त्यांनी जो काय आज जे, जे काय
राहुलजी, तुम्हाला ताब्यात घेण्यात आलेला आहे, काय सांगाल?
जिंदाबाद.
काय मागण्या काय मागण्या?
राहुल,
गाडी थोडी पुढे घ्या दरवाजाला.
राहुल, राहुल भाऊ
लोकशाहीसाठी घातक आहे,
ताब्यात आलेले आहेत.
लोकशाहीसाठी हे सगळं घातक आहे. आम्हाला प्रश्न विचारण्याचे अधिकार आहेत, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारून देत नाही आणि ह्याच्यामध्ये टाकताय. आम्ही काही क्रिमिनल नाही, आतंकवादी नाही आहेत आम्ही.
मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या त्याच आहेत की तुम्ही प्रश्नांची उत्तरं द्या. आज अमेरिकेसोबत तुम्ही परत करार करताय ते कशासाठी? मग इथल्या शेतकऱ्यांनी करायचं काय? ह्या आमच्या सामान्य मागण्या आहेत, त्याची फक्त उत्तरं तुम्ही द्या. हा आमचं
वीस पंचवीस आंदोलकांसाठी सहा पिंजरे आणलेले आहेत, काय सांगाल?
या या देशामध्ये लोकशाही राहिलेली नाहीये. इथं काय आहे की पोलिसांना पुढे करायचं आणि गरीबाचा आणि सामान्य जनतेचा, युवकांचा आवाज दाबायचा, एवढंच या ठिकाणी मला दिसतंय.
विरोधी पक्ष नेत्यांना संसदेमध्ये बोलू देत नाहीये आणि आम्हाला रस्त्यावर विचारून प्रश्न विचारता येत नाहीये. एपस्टीन फाईल मध्ये नाव कसं काय आलं नरेंद्र मोदींचं?
युवा काँग्रेस नरेंद्र मोदी
युथ काँग्रेस
चला आतमध्ये, आतमध्ये
जिंदाबाद, जिंदाबाद.
काँग्रेस जिंदाबाद. नरेंद्र मोदी राजीनामा द्या.
मोदी राजीनामा द्या. चला वर चला, चला चला चला.
नरेंद्र मोदी राजीनामा द्या. एपस्टीन फाईलचं सत्य लोकांसमोर आलं पाहिजे.
आलंच पाहिजे.
नरवण्यांच्या पुस्तकाचं सत्य लोकांसमोर आलं पाहिजे.
चला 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 चला.
आपण बघतोय या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीनं ही निदर्शनं करण्यात येत होती आणि जवळपास पंचवीस ते तीस तरुणांकडून केवळ या ठिकाणी आंदोलन करण्यात येत होतं. एपस्टीन फाईल्स मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव कशामुळे आलं याबाबतचं स्पष्टीकरण द्यावं, त्याचबरोबर पंतप्रधान मोदी जर या प्रकरणामध्ये दोषी आढळत असतील तर त्यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी जी आहे ती या युवक काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेली होती. मात्र या वीस पंचवीस तरुणांना पकडण्यासाठी या ठिकाणी पोलिसांची खूप मोठी फौज लागलेली आपण पाहायला मिळतेय. आंदोलनाची परवानगी असल्याचं या तरुणांकडून सांगितलं जात आहे, कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे. आणि मग जर आंदोलनाची परवानगी होती तर केवळ पाचच मिनिटांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची धरपकड का करण्यात आली, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्थात आपण बघतोय की बालगंधर्व रंगमंदिराचा हा जेएम रोड आहे. जेएम रोड खूप मोठा रस्ता, मुख्य रस्ता मानला जातो. वाहतूक कोंडीच्या अनुषंगाने या ठिकाणी खरं तर जो काही रस्ता रोको करण्यात येणार होता त्या रस्ता रोकोला पोलिसांनी अडवणं आपण समजू शकतो. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्त्यांची धरपकड झालेली आहे, पहिल्या काही मिनिटातच झालेली आहे. त्यामुळे आता युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आणखी जास्त आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
आणि जर आम्हाला साध्या प्रश्नांची उत्तरही मिळत नसतील तर मग या देशात लोकशाही आहे की नाही, असा प्रश्न या सगळ्या कार्यकर्त्यांनी विचारलेला पाहायला मिळतोय. आपण बघतोय गेल्या दोन तासांपासून जे एम रोडला छावणीचं स्वरूप आलेलं आहे. खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असतील, पोलिसांच्या व्हॅन्स असतील, पिंजरे असतील, एसीपी दर्जाचे पोलीस अधिकारी असतील, ते सगळे या ठिकाणी येऊन थांबलेले होते आणि त्यांच्याकडून या कार्यकर्त्यांचं आंदोलन केवळ दहाच मिनिटात आवरण्यात आलेलं आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन आता पोलीस स्टेशनला नेलं गेलेलं आहे आणि आपण बघतोय पोलिसांचा बंदोबस्त पण या ठिकाणावरून हलतोय. काही वेळातच हे पोलीस सुद्धा ज्या ठिकाणी या सगळ्या कार्यकर्त्यांना नेण्यात आलेलं आहे त्या ठिकाणीच हे पोलीस सुद्धा पोहोचतील. इथला सगळा जो बंदोबस्त आहे हा बंदोबस्त सगळा हलवण्यात येणार आहे आणि त्यानंतर खरं तर या कार्यकर्त्यांवर कदाचित गुन्हे दाखल होऊ शकतात. त्यामुळे तिथून पुढे हे कार्यकर्ते नेमके काय स्वरूपाची भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune. Epstein files मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव आल्याच्या नंतर आता देशभरामध्ये काँग्रेस जे आहे ते आक्रमक झालेलं पाहायला मिळत आहे. मी आता पुण्यातल्या बालगंधर्व चौकात उभी आहे. तुम्ही जर माझ्या मागे बघितलं तर या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात येत आहेत. रास्ता रोको करण्याचा इशारा दिलेला होता, त्या अनुषंगानं पोलिसांनी रस्ता बंद केला. मात्र त्यानंतर आत्ताची जर आपण परिस्थिती पाहिली तर अगदी दोनच मिनिट झालेले आहेत आंदोलन सुरू होऊन, लगेचच पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. आपण बघतोय या ठिकाणी सगळ्या आंदोलकांना पोलीस जे आहेत ते ताबा ताब्यात घेत असलेले पाहायला मिळतात.
आज नरेंद्र मोदींचं एपस्टीन फाईलच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. या ज- जोपर्यंत नरेंद्र मोदी राजीनामा देत नाही किंवा देशाची माफी मागत नाही तोपर्यंत युवक काँग्रेसचा हा लढा चालू राहील.
चला चला. काँग्रेस युवा काँग्रेस युवा काँग्रेस युवा काँग्रेस.
राहुल गांधींना सुद्धा संसदेत बोलून दिलं जात नाही, त्याचप्रमाणे येथे सुद्धा आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय. देशातनं आणि सामान्य गल्लीपर्यंत सगळीकडे फक्त आणि फक्त हुकुमशाही चालली आहे.
देशाच्या युवकांचा आज काही काँग्रेसचा आणि विरोधी पक्षाचा आवाज नाहीये, हा जो आहे.
या मोदींनी युवक काँग्रेस, युवक काँग्रेस, युवक काँग्रेस.
अरे जब जब मोदी डरता है, पुलिस को जब जब मोदी डरता है, हे
मोदी
मोदीचं काम आणि इथं MAHARASHTRA सरकार करतोय.
अरे जब जब मोदी डरता है, अरे देश की आंधी,
हा फक्त देशातील जनतेसाठी, विद्यार्थ्यांचा, युवकांचा विषय नाहीये, हा जागतिक विषय. याच्यावर पंतप्रधानांनी उत्तर दिलं अपेक्षित होतं.
जब जब मोदी डरता है, अरे जब जब मोदी डरता है, अरे देश की आंधी, अरे देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी, जब जब मोदी
परवानगी नव्हती, गुन्हे दाखल होतील, आम्ही तयार आहोत.
अरे देवा देवा देवा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही नहीं।
मोदींनी राजीनामा देऊन देशाच्या लोकांना
गुन्हे दाखल होतील, आम्ही तयार आहोत.
मोदींनी राजीनामा.
पोलीस कुठेही नेऊ देत, दोन चार आठ दिवस जेलमध्ये टाकतील तरी आम्ही तयार आहोत, परंतु युवकांचा आवाज, देशाचा आवाज लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
अर्थात युवकांचा आवाज.
आपण बघतोय या ठिकाणी युवक काँग्रेसचे हे सगळे कार्यकर्ते आहेत ज्यांच्याकडून ही तीव्र निदर्शनं या ठिकाणी करण्यात आली आणि विशेष म्हणजे आंदोलन केल्याच्या अगदी पहिल्या पाचच मिनिटांमध्ये या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. इनमिन या ठिकाणी जर पाहिले तर पंचवीस तीस आंदोलक होते. या पंचवीस तीस आंदोलकांसाठी या ठिकाणी जवळपास पाच पोलिसांचे पिंजरे मोठे मोठे आणलेले आहेत. या सगळ्यामध्ये कार्यकर्त्यांचं काय म्हणणं हे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार.
काय आंदोलन
आंदोलन
ज्या पद्धतीने राहुल गांधीचा विरोधी पक्षाचा ज्या पद्धतीने आवाज दाबला जातोय त्या पद्धतीने आम्ही आंदोलन हे कंटिन्यू चालू ठेवणार आहे आणि विरोधी पक्षाचा हा आवाज हा रस्त्यात दाबला जात आहे. परवानगी दिली होती, परवानगी दिलेली होती, परवानगी दिलेली होती, परवानगी दिलेली होती. ज्या पद्धतीने काँग्रेसचा आवाज हा दाबला जातो, हा आवाज दाबला जात नाही. ज्या पद्धतीने राहुल गांधी असो, विरोधी पक्ष नेता असो, जो काय आवाज दाबला जातो, आमची मागणी एकच आहे की नरेंद्र मोदींनी नरेंद्र मोदींनी हा राजीनामा दिला पाहिजे.
कशाबद्दल?
त्यांनी जो काय आज जे, जे काय
राहुलजी, तुम्हाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे, काय सांगाल? राहुल जिंदाबाद.
एपस्टीन फाईल्स मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव आल्याच्या नंतर आता देशभरामध्ये काँग्रेस जे आहे ते आक्रमक झालेलं पाहायला मिळत आहे. मी आता पुण्यातल्या बालगंधर्व चौकात उभी आहे. तुम्ही जर माझ्या मागे बघितलं तर या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात येत आहेत. रास्ता रोको करण्याचा इशारा दिलेला होता, त्या अनुषंगानं पोलिसांनी रस्ता बंद केला. मात्र त्यानंतर आत्ताची जर आपण परिस्थिती पाहिली तर अगदी दोनच मिनिट झालेले आहेत आंदोलन सुरू होऊन, लगेचच पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. आपण बघतोय या ठिकाणी सगळ्या आंदोलकांना पोलीस जे आहेत ते ताबा ताब्यात घेत असलेले पाहायला मिळतात.
आज नरेंद्र मोदींचं एपस्टीन फाईलच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. या ज- जोपर्यंत नरेंद्र मोदी राजीनामा देत नाही किंवा देशाची माफी मागत नाही तोपर्यंत युवक काँग्रेसचा हा लढा चालू राहील.
चला चला.
राहुल गांधींना सुद्धा संसदेत बोलून दिलं जात नाही, त्याचप्रमाणे येथे सुद्धा आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय. देशातनं आणि सामान्य गल्लीपर्यंत सगळीकडे फक्त आणि फक्त हुकुमशाही चालली आहे.
देशाच्या युवकांचा काही काँग्रेसचा आणि विरोधी पक्षाचा आवाज नाहीये, हा जो आहे
या मोदींनी युवक काँग्रेस, युवक काँग्रेस, युवक काँग्रेस!
पुलिस को आगे
अरे जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है।
पोलीस का हे
अरे जब जब मोदी डरता है, अरे जब जब मोदी डरता है, अरे देश की आंधी,
संसदेत मोदी आणि इथं MAHARASHTRA त सरकार करतो. हा फक्त देशातील जनतेसाठी, विद्यार्थ्यांच्या, युवकांचा विषय नाहीये, हा जागतिक विषय. याच्यावर पंतप्रधानांनी उत्तर देणं अपेक्षित आहे.
जब जब मोदी डरता है, अरे जब जब मोदी डरता है, अरे देश की आंधी, अरे देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी, देश की आंधी, जब जब मोदी
परवानगी नव्हती, गुन्हे दाखल होतील, आम्ही तयार आहोत.
देवा देवा देवा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी तानाशाही नहीं।
मोदींनी राजीनामा देऊन देशाच्या लोकांना
गुन्हे दाखल होतील, आम्ही तयार आहोत. पोलीस कुठेही नेऊ देत, दोन चार आठ दिवस जेलमध्ये टाकतील तरी आम्ही तयार आहोत, परंतु युवकांचा आवाज, देशाचा आवाज लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
अर्थात युवकांचा आवाज.
आपण बघतोय या ठिकाणी युवक काँग्रेसचे हे सगळे कार्यकर्ते आहेत ज्यांच्याकडून ही तीव्र निदर्शनं या ठिकाणी करण्यात आली आणि विशेष म्हणजे आंदोलन केल्याच्या अगदी पहिल्या पाचच मिनिटांमध्ये या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. इनमिन या ठिकाणी जर पाहिले तर पंचवीस तीस आंदोलक होते. या पंचवीस तीस आंदोलकांसाठी या ठिकाणी जवळपास पाच पोलिसांचे पिंजरे मोठे मोठे आणलेले आहेत. या सगळ्यामध्ये कार्यकर्त्यांचं काय म्हणणं हे जाणून घ्यायचा प्रयत्न करणार.
काय आंदोलन
काय सांगशील?
आंदोलन ज्या पद्धतीने राहुल गांधीचा विरोधी पक्षाचा ज्या पद्धतीने आवाज दाबला जातोय त्या पद्धतीने आम्ही आंदोलन हे कंटिन्यू चालू ठेवणार आहे आणि विरोधी पक्षाचा हा आवाज हा रस्त्यात दाबला जात आहे. परवानगी दिली होती, परवानगी दिलेली होती, परवानगी दिलेली होती, परवानगी दिलेली होती. ज्या पद्धतीने काँग्रेसचा आवाज हा दाबला जातो, हा आवाज दाबला जात नाही. ज्या पद्धतीने राहुल गांधी असो, विरोधी पक्ष नेता असो, जो काय आवाज दा-, दाबला जातो, आमची मागणी एकच आहे की नरेंद्र मोदींनी नरेंद्र मोदींनी हा राजीनामा दिला पाहिजे.
कशाबद्दल?
त्यांनी जो काय आज जे, जे काय
राहुलजी, तुम्हाला ताब्यात घेण्यात आलेला आहे, काय सांगाल?
जिंदाबाद. राहुल,
गाडी थोडी पुढे घ्या दरवाजाला.
राहुल, राहुल भाऊ,
राहुल राहुल या इथे ये.
लोकशाहीसाठी घातक आहे,
ताब्यात आलेले आहे.
लोकशाहीसाठी हे सगळं घातक आहे. आम्हाला प्रश्न विचारण्याचे अधिकार आहेत. तुम्ही आम्हाला प्रश्न विचारून देत नाही आणि ह्याच्यामध्ये टाकताय. आम्ही काही क्रिमिनल नाही, आतंकवादी नाही आहेत आम्ही.
मागण्या काय आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या त्याच आहेत की तुम्ही प्रश्नांची उत्तरं द्या. आज अमेरिकेसोबत तुम्ही परत करार करताय, ते कशासाठी? मग इथल्या शेतकऱ्यांनी करायचं काय? ह्या आमच्या सामान्य मागण्या आहेत, त्याची फक्त उत्तरं तुम्ही द्या. हा आमचं
वीस पंचवीस आंदोलकांसाठी सहा पिंजरे आणलेले आहेत, काय सांगाल?
या या देशामध्ये लोकशाही राहिलेली नाहीये. इथं काय आहे की पोलिसांना पुढे करायचं आणि गरीबाचा आणि सामान्य जनतेचा, युवकांचा आवाज दाबायचा, एवढंच या ठिकाणी मला दिसतंय.
विरोधी पक्ष नेत्यांना संसदेमध्ये बोलू देत नाहीये आणि आम्हाला रस्त्यावर विचारून प्रश्न विचारता येत नाहीये. एपस्टीन फाईल मध्ये नाव कसं काय आलं नरेंद्र मोदींचं?
युवा काँग्रेस
ठीक आहे, ठीक आहे.
नरेंद्र मोदी
युथ काँग्रेस.
चला आतमध्ये, आतमध्ये.
जिंदाबाद, जिंदाबाद.
काँग्रेस नरेंद्र मोदी
मोदी राजीनामा द्या, चला चला
चला वर चला, नरेंद्र मोदी राजीनामा द्या. एपस्टीन फाईलचं सत्य लोकांसमोर आलं पाहिजे.
आलंच पाहिजे.
नरवणेंच्या पुस्तकाचं सत्य लोकांसमोर आलं पाहिजे.
चला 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 चला.
आपण बघतोय या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीनं ही निदर्शनं करण्यात येत होती आणि जवळपास पंचवीस ते तीस तरुणांकडून केवळ या ठिकाणी आंदोलन करण्यात येत होतं. एपस्टीन फाईल्स मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव कशामुळे आलं याबाबतचं स्पष्टीकरण द्यावं, त्याचबरोबर पंतप्रधान मोदी जर या प्रकरणामध्ये दोषी आढळत असतील तर त्यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी जी आहे ती या युवक काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेली होती. मात्र या वीस पंचवीस तरुणांना पकडण्यासाठी या ठिकाणी पोलिसांची खूप मोठी फौज लागलेली आपण पाहायला मिळतेय. आंदोलनाची परवानगी असल्याचं या तरुणांकडून सांगितलं जात आहे, कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे. आणि मग जर आंदोलनाची परवानगी होती तर केवळ पाचच मिनिटांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची धरपकड का करण्यात आली, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. अर्थात आपण बघतोय की बालगंधर्व रंगमंदिराचा हा जे एम रोड आहे. जे एम रोड खूप मोठा रस्ता, मुख्य रस्ता मानला जातो. वाहतूक कोंडीच्या अनुषंगानं या ठिकाणी खरं तर जो काही रस्ता रोको करण्यात येणार होता त्या रस्ता रोकोला पोलिसांनी अडवणं आपण समजू शकतो. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्त्यांची धरपकड झालेली आहे, पहिल्या काही मिनिटातच झालेली आहे. त्यामुळे आता युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आणखी जास्त आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
आणि जर आम्हाला साध्या प्रश्नांची उत्तरही मिळत नसतील तर मग या देशात लोकशाही आहे की नाही, असा प्रश्न या सगळ्या कार्यकर्त्यांनी विचारलेला पाहायला मिळतोय. आपण बघतोय गेल्या दोन तासांपासून जे एम रोडला छावणीचं स्वरूप आलेलं आहे. खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असतील, पोलिसांच्या व्हॅन्स असतील, पिंजरे असतील, एसीपी दर्जाचे पोलीस अधिकारी असतील, ते सगळे या ठिकाणी येऊन थांबलेले होते आणि त्यांच्याकडून या कार्यकर्त्यांचं आंदोलन केवळ दहाच मिनिटात आवरण्यात आलेलं आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन आता पोलीस स्टेशनला नेलं गेलेलं आहे आणि आपण बघतोय पोलिसांचा बंदोबस्त पण या ठिकाणावरून हलतोय. काही वेळातच हे पोलीस सुद्धा ज्या ठिकाणी या सगळ्या कार्यकर्त्यांना नेण्यात आलेलं आहे त्या ठिकाणीच हे पोलीस सुद्धा पोहोचतील. इथला सगळा जो बंदोबस्त आहे हा बंदोबस्त सगळा हलवण्यात येणार आहे आणि त्यानंतर खरं तर या कार्यकर्त्यांवर कदाचित गुन्हे दाखल होऊ शकतात. त्यामुळे तिथून पुढे हे कार्यकर्ते नेमके काय स्वरूपाची भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.